Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्ह्याचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करुयात, नूतन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता. कामाच्या पहिल्याच दिवशी हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी घेतला विविध विभागांचा आढावा. केंद्र व राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणीतून जिल्ह्याचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करुयात, असे हिंगोली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज आढावा बैठकीत सांगितले. नूतन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज हिंगोली जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, अपर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री गुप्ता म्हणाले, शासनाच्या महत्त्वपूर्ण विविध योजनांचा वेळोवेळी आढावा घेण्यात येईल. सर्व योजना राबवण्यासाठी सर्व विभाग प्रमुख यांच्याकडून चांगले काम होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.